नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती जळकोट या ठिकाणी आवक एकशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सरसंद्रे चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक दोनशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी तीन हजार सरसंद्रे तीन हजार नऊशे सदोतीस, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती ओसा आवक एक हजार शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी अठ्ठावीसशे दोन सरसंद्रे अडतीसशे पंधरा, जास्तीत जास्त चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी एकोणतीसशे सरसंद्रे चार हजार, जास्तीत जास्त चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक चारशे आठ क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे सत्तर सरसंद्रे तीन हजार नऊशे पस्तीस, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक अठ्ठावीसशे अठरा क्विंटल, कमीत कमी चार हजार सरसंद्रे चार तीनशे वीस, जास्तीत जास्त चार हजार चारशे एकतीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.